तर नमस्कार मंडळी, Tumcho Nana या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही सर्व कसे आहात? I hope की तुम्ही सगळे खूप मजेत असाल. तुम्ही आता विचार करशाल की एवढा सकाळी उठून चाललाय तरी कुठे नाना? तर आज अं, खास चाललो आहे, तीन पेराचं मैदान आहे लोणावळ्याला, लोणावळ्याच्या पुढे. सो आता मी निघालोय आणि सकाळी मी उठलोय, फ्रेश वगैरे झालोय, आंघोळ पण आटपली आता. आणि तो नाश्ता मला कलिंगड घेतला खात सकाळ सकाळी, काय नको उपाशी पोटी झाला म्हणून कलिंगड खायला घेतला. तर चेतन येतोय, तर थोड्या वेळात आपण निघू. तर गाईस निघालो मी आणि चेतन भाई यायला आला आपलं सकाळ सकाळी. रस्त्याला पण कोण नाही. आता आलोय गोट्यावरती मंडळी आणि गोटा तर उघडू, लक्षाला पण बघू. काल आम्ही त्याला रात्री तयार केलं, म्हणजे काल संध्याकाळी आम्ही त्याला तयार केलेला. तर तुम्हाला दाखवतो त्याला आम्ही कसा तयार केलाय. बघू आमचा बैल बसलाय का अजून? नाही, जागाच आहे. त्याला माहिती आहे आज मैदानाला जायचं आहे. टाला उघडेल का आजच्या दिवसात? आई फायनली बाईने आमचा टाला उघडलेला आहे. उघड चल लवकर. लक्षा आमदार छोटा बाबू आणि सुंदर पण आहे. सोबत गुरु शेठ बसले आमचा बघा शांत. आणि कालच आम्ही आई एकवीरा प्रसन्न झेंडा पण काढलेला काल. हा एकवीरा माता प्रसन्न आणि आपला नंबर वन सेवन वन. गुरुबाई बाई नुसतं बसले आराम करत. झाले बघा आपल्या आपल्या बैलांचा बॅनर पण बघा, सारव कल्याण चिचपाडा. आमचा मामा सकाळ सकाळी आलेला आहे. गाय बघा कशी साईडला बांधून आता थोड्या वेळाने. अजून एक आहे आपल्याकडे मंडळी, तिला पण बाहेर काढतील आता. आला पण उठला सकाळ सकाळी. बैल आपल्याला आता काढू बाहेर. बघा कसा पावरलाय. आता याला खरं बघशील तुम्ही बोलशाल याला चालायला शिकवलं नाही, पण ऍक्च्युली चालत नाही. चालताना पण या पल्यासारखं सिस्टम यायची. हे बघा काही चालू शकत नाही, नुसता पल्याचा काम आहे याचा. चालताना नीट बोलत असतं. तर नमस्कार मंडळी, फायनली आपला बैल लक्षा घेऊन निघालो आता अड्ड्यासाठी का जाण्यासाठी. तर आता वाजले चार वीस, चार एकवीस का चार पंचवीस झाले आता आणि आम्ही आता निघालोय. आता बघू किती वेळ लागतो आम्हाला पोहोचायला तिकडे. मी तर फोर व्हीलरने जाणार होतो, पण ऐन टायमाला प्लॅन चेंज झाला की बरं बैलासोबत कोण नाही, तर तू पुढे जा जरा, नाहीतर मग मी फोर व्हीलर जाऊन घेऊन जाणार होतो. येताना मी फोर व्हीलर नाही देणार आहे, कारण की येताना चालवायला मला लागणार गाडी.
अं, आता बघू कसं काय होतं आजचं मैदान, सगळं डिटेल तुम्हाला सांगेन तिथे गेल्यानंतर. आणि आता आम्ही निघालोय, मी एकटाच बसतोय राजा सारखा वरती लबाई लक्षा. आता येऊन पोहोचले ते कल्याण शिळफाटा रोडला आणि इथे बघू शकतो मेट्रोचं पण काम चालू आहे जोरदार, त्यामुळे ट्रॅफिक पण भरपूर होते. सो संध्याकाळचं तर या या रोडला तर येऊ पण वाटत नाही, कारण की कधी कधी जाम ट्रॅफिक होऊन जाते भरपूर. तर काय विषय नाही, आता सकाळचं आपण निघालोय लवकर, त्यामुळे आपल्याला एवढं काही भेटली नाही ट्रॅफिक आता. आणि मी पण बसलो असं एकटाच, लक्ष आपल्या जोडीला. आणि काम तर खूप भारी चाललंय. ज्या जेव्हा इथे मेट्रो बनवलं ना मंडळी, तेव्हा इथल्या जागेला भरपूर डिमांड येईल. आणि अजून म्हणजे ज्यांना असं वाटत होतं की बाबा हा रोड खूप लांब पडत होता इथून ट्रॅव्हलिंग करायला, त्यांना पण खूप बेनिफिट आहे याची. जे जेव्हा मुंबई मेट्रो इथं होणार, म्हणजे मेट्रो होईल, मोटरचं काम जे मेट्रोचं काम जेव्हा इथं पूर्ण कम्प्लीट होईल तेव्हा तर जामच भारी वाटेल बघायला पण. आणि शिवसेना विलवली, आम्ही खूप नशीबवान आहे असं आम्ही समज, म्हणजे आम्ही ठाणे जिल्ह्यात जेवढे पण राहणार आहेत ना, हे कल्याण डोंबिवली साईडला, आम्ही तर खूप नशीबवान आहेत, कारण का आपल्याला महाराष्ट्राची परंपरा म्हणजे बैलगाडी शर्यत बघायला भेटते, अनुभवायला भेटते, म्हणजे जायला भेटतो प्रत्येक अड्ड्याला. मुंबईतल्या राहणाऱ्या लोकांना नाही तेवढा पॉसिबल होत, कारण की तेवढं लांबून डाऊनला यायचं आणि परत संध्याकाळी जायला हे एक दिवस अख्खा पूर्ण जायला त्यांचा. आम्हाला पण एक दिवसच जातो, काय विषय नाही. डोंबिवलीचा जो एक्सपिरिया पला एक्सपिरिया पलावा सिटी, एक्सपिरिया मॉल, म्हणजे राईट साईडला एक्सपिरिया मॉल आहे आपला, बघू शकता इथे बघा एक्सपिरिया मॉल. नीट सोबत नाही, गाडी आपली भरपूर आली. बघा एक्सपिरिया मॉल, इथं आपला एक्सपिरिया मॉल आहे. आणि जे ना कोकण रेल्वे रेड सिग्नल दिसतो ना, कोकण रेल्वेचा रूट आहे. आणि पहिले या, या रोडला ना मंडळी भरपूर ट्रॅफिक व्हायची, भरपूर ट्रॅफिक, म्हणजे आताच होत नाही भरपूर ट्रॅफिक. म्हणजे पहिले या रोडला एवढी ट्रॅफिक व्हायची ना, आणि आता मेट्रोचं पण काम चालू होता म्हणून मध्यंतरी पण बंद ठेवलेला हा रोड, बघू शकता. यो इथं पलावा सिटी आहे, ही म्हणजे पलावा सिटी आहे. आणि इथं एक्सपेरिया मॉल या साईडला बघा लक्झरी, सकाळ सकाळी लक्झरीचं दर्शन झालंय. आणि रोड सरळ शिळफाटाला गेला. लेफ्ट. तर मंडळी फायनल आलो तलोजा प्लाझा. आणि आपला बैल पण आला सोन्या लक्षा. ही आपली गाडी ए वन गाडी जुलून पलते आपली गाडी. भाऊ पण आला आपला. सोना करण निघून थोड्या वेळाने पोहोचू. काय भारी वाटतं गाईस सकाळ सकाळी नवी मुंबई आणि इथले रोड तर एकच नंबर, गाडी चालवायला पण खूप भारी वाटतं मला. आणि आम्ही निघालोय, मी आणि चेतन आहे. काय भारी वाटतं बघा ना, सकाळचा सूर्य बघा ना, ते काय भारी वाटत असेल ना व्ह्यू. तुम्ही तर जाम एन्जॉय करा, आम्ही पण जाम भारी एन्जॉय करतोय. तर मंडळी फायनली आता आम्ही पोहोचले अर्ध्या रस्त्यामध्ये खोपोली पर्यंत.
थंडी पण जाम लागते. तर काय म्हणताय, आम्हाला भेटलंय शुक्रवार देवीचं मंदिर. बाहेरून दर्शन घ्या. आणि घाट चढायला घेतलाय, पण हळू आपली गाडी हळूहळू चालते, कारण की आज आपल्या गाडीत बैल आहेत म्हणून. माका ना असं व्हायचं जरा फील येतं की आपल्या कोकणात दिल्यासारखं वाटतं. असे घाट बघितल्यानंतर वाईट जरा कशेडी आणि लागलो हायवेला सरळ. सा काय भारी वाटतंय हायवेला एकदा गाडी लागली ना का टेन्शन नाही, गाडी समोर जाते. पाहुणे आपले पूर्वज बघा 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 घेऊन चालले पोरग. फायनली आपण श्री क्षेत्र आई एकवीरा देवी प्रसन्न इथं आम्ही पोहोचलेलो आणि आता इथून थोडं मंदिरात दर्शन वगैरे घेऊ मस्त पैकी. आता फाटीजवळ आलो, फाटीवरची सरी तीन पर्यंत तिकडे आलो. सगळ्यांनी आता पहिला चालू घेतली आणि भरपूर असे पब्लिक जमले, भरपूर खाय पाहिजे धंदा लागले या बैलगाडी क्षेत्रामुळे ना खाण्यापिण्याचे पण भरपूर काय म्हणजे दोन दोन घास खाण्यापुरते तर आपले निघून जातात आरामात. ऊस वीस पब्लिक बघा अजून अजून तर एवढे नाही, आता थोडे थोडे पब्लिक पण येईल. बघा अजून सगळं नियोजन चालू आहे. आता टेम्पो किती लागलात बघा, आठ हजार एक. महान भारत हिंद केसरी हरण्या. आता मस्त की बैलांना फाटी दाखवायला आणलंय मंडळी, फाटी दाखवू आणि बैला पण पळू. आता इथं आल्यानंतर जाम भारी वाटतंय. तर भाऊ चेतन दाखवते फाटी. तर फायनली मंडळी दुपारच्या जेवणासाठी आपण जेवण बनवत घेतलंय. रोहित मला त्या कांदा बिंदा मस्त मामा आपलं जेवण बनवणार आहे आज चिकनचा भात. सगळ्यात पहिले कांदा टाकलाय, गॅस पण आपल्या इथं बघ पद्धतशीर काम. आमचे गाडा मालक दिनेश लोखंडे. तर दिनेश तुला आता कसं वाटतं आज आल्या इथं मैदानाला?
जरा चांगलंच वाटतंय. गाडी झाल्यावर अजून चांगलं वाटेल.
आणि आजचं नियोजन कसं काय?
नियोजन तर आपलं सारखंच असतो, त्या नियोजनात बदल नाही आपला.
एक टाइम होता तुमच्याकडे पांडू पळत होता, आता काही कारणास्तव पांडू तुम्ही तुमच्याकडे उतरवला नाही, तर पांडू कुठे आहे?
पांडू आहे आपल्याकडेच आहे.
ठीक आहे, लवकर त्याची पण गाडी बघायला भेटेल का?
बघायला म्हणजे मोठा धमाका.
ओके, तुम्हाला पुढच्या वाटचालीला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
हमारे रोहित नाना ड्रायव्हर प्लस कुकर.
असं ढवून आहे असं होतं का जाम त्याला वाकवायला लागलं.
तर दिनेश शेठ लोखंडे काल्या भाई आमचा, अंकुशदा, तर मामा हॅलो मामा, आणि आपली कुशलीची सगळी मित्रमंडळी, रोहित नाना दोन मिनिटं थांब.
काम चालू आहे साखर.
आणि आपला श्याम ड्रायव्हर काकडवाल, सगळी गँग आपली पुणे बिणे, आणि आपला निलेश दादा म्हात्रे, सहारा ग्रुप चिंचवाडा, सर्व सर्व. आजचं नियोजन दादा कसं आहे? तू माझ्याक नको करू.
आम्ही तो खराब झाले तो खरा.
मस्त इथं बटाटे पण टाकायला घेतले.
तू कार तिकडून नीट कर.
दिनेश लोखंडे.
हा.
हा जमाल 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 काय तिथं.
त्याला गाव
राशन दा, आजचं नियोजन कसं का आता?
आजचा नियोजन गाडी मारल्याशिवाय नियोजन नाही. जेव्हा गटपास होईल तेव्हाच.
आज कसं वाटतं आल्यानंतर इथं?
आल्यावर तर लय बरं वाटतंय, पण मला धाकधुकी पण आहे.
हा धाकधुकी पण ठीक आहे, चालेल. गाडीवरती किती जण बसतात बघा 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 भांडले बघा. ए अरे बस ना थोडा वेळ लाग. तर खायला भरपूर काय आणलं दादानी, तर तुम्हाला दाखवतो खायला काय काय आणलंय. आणि आता गाडी चालू करतो जरा. आलो गाडीजवळ, बघू खायला काय काय आणलंय. अगं, खायला भरपूर लागतं पोरांना. ला लिमका बोलला दादा, लिमका लिमका कुठं लिमका नाही वाटतं गाडीत. हे पण आणलं भरपूर. यो. नाही आता मस्त भारी वाटतं बघा. चला मंदिर एकवीरा देवीचं दर्शन घ्यायला चाललं मंडळी. आता दर्शन घ्यायला दर्शन वगैरे घेऊ. लेवून लागतं म्हणून मी आणि चेतन बाईकवर आलो, कारण का सगळेजण दर्शन घेऊन आलो, तर आम्ही दोघं राहिलेलो यायचं. म्हटलं पहिले दर्शन घेऊ, गाडी आपण जायच्या अगोदर. ते पण तर आता आलो इथं मंदिराजवळ आणि आता पाया वगैरे पडू, मस्त दर्शन वगैरे घेऊ देवीचं. भरपूर आज पब्लिक आले असेल, कारण की आज शर्ती पण इकडेच आहेत. आम्हा अर्धा मुंबईत इकडेच असेल शंभर टक्के. दर्शन वगैरे घेऊ आणि जाऊ इथून. पहिल्यांदा मी आलो इथं दर्शन घेण्यासाठी.
भात घ्यायचा भात.
तर फायनली जेवण पण बनवून झालं. आता भात आणि राईस आपण घेतो जेवायला. अशा रीतीने मामाने आपल्याला सगळ्यांसाठी जेवण बनवलेलं. बाहेर हॉटेलमध्ये खाण्यापेक्षा घरचं जेवण कसं एकदम पद्धतशीर आणि हेल्दी पण.
ए, दे रे मला वाढव.
लय वर्षा कधी वाकडी.
तर रोहित ना, तर चेतन भाईने मी जेवायला घेतले मटन भात आणि भाकरी मस्तपैकी. जेवू ना, सांगू आजचं जेवण कसं झालंय, काय झालंय. आता जेव थोड्या वेळाने.
हा, तुला काही नाही करणार, तुला काहीच नाही करणार. हा सांग झाला पाहिजे. हा तो आपला लक्ष आम्हाला.
आता मस्त आशीर्वाद देते सोनू. की आता बैलांना तोंडबिंड करायला घेतले मंडळी. आणि आता आपला आमचा गट लागणार आहे, त्यामुळे गटाला जायच्या अगोदर तयारी. बैलांना तोंड वगैरे धुवायचा असतो. पाय बिय पडून मस्त बैल सोन्या किरलीवाल्यांचा आणि चिंचपाडकरांचा लक्षा. आता आम्ही चाललोय खाली बैल घेऊन, आमचा कसा लक्ष आवाज येतो आणि सोबत मी पण आहे. मस्त की आपली गाडी झुकवली झुकली आणि आता आपला गट लागाल तर मी चाललो आता खाली. मंडळी बघू थोड्या वेळात त्याचं कसं काय नियोजन. झेंडा पडला की गाड्या सुटतील बघा सगळ्या.
तर मंडळी फायनली गटाच्या गाड्या बिड्या सगळे बघितले आणि आता चाललोय घरी जायला. आणि आता संध्याकाळचे वाजले चार, लय ऊन आहे म्हणून जरा झोपू. डायरेक्ट गाडी घरी थांबल तेव्हा उठू. आणि ब्लॉग इथे एंड करतो. तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला फॉलो करा.